नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशी जिला देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हटले जाते. कार्तिकी एकादशी ही आषाढी एकादशीप्रमाणेच वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या कार्तिकी एकादशीचा प्रारंभ एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला या कार्तिकी एकादशीचं व्रत दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी करायचं आहे. जरी दोन नोव्हेंबरला एकादशी तिथी ही सकाळी साडेसात वाजता संपणार असली तरीसुद्धा व्रत आपल्याला त्याच दिवशी करायचं आहे. एक नोव्हेंबरला जे वैष्णव पंथातील लोक असतात, जसे की जे ऋषीमुनी आहेत, तर ते या दिवशी व्रत करणार आहेत आणि जे विष्णू भक्त आहेत, संसारिक लोक असणार आहेत, तर ते दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी व्रत करणार आहेत. तसेच एकादशीला आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो तर त्या आपल्याला शनिवारी किंवा रविवारी या दोन्ही दिवशी आपण करू शकतो. या कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीला झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक शुद्ध एकादशीला जागे होतात, म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात आणि या एकादशीपासून चातुर्मास हा समाप्त होतो. ज्या प्रकारे आषाढी एकादशीला हजारो वारकरी पंढरपूरला वारी घेऊन विठ्ठलाचा जयघोष करत जातात, तसेच या कार्तिकी एकादशीला सुद्धा हजारो वारकरी वारी करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. या कार्तिकी एकादशीला मोठी एकादशी असेही म्हणतात. या एकादशीचा आपण व्रत केले तर आपल्या वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात. या कार्तिकी एकादशीला तुळशी विवाह सुद्धा केला जातो. कार्तिकी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्त होणे. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. कार्तिकी देवउठणी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस येतील.
आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची ताबडतोब पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या शनिवारी किंवा रविवारी या दोन्ही दिवशी करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. या कार्तिकी एकादशीला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायला विशेष महत्त्व आहे. ही वस्तू जर आपण गाईला खाऊ घातली तर आपल्याला या एकादशीचं संपूर्ण फळ हे प्राप्त होते. जो व्यक्ती मनोभावे या दिवशी गाईची सेवा करतो, गाईला ही एक वस्तू खाऊ घालतो, त्याच्यावर गोमाता संतुष्ट होऊन गाई त्याला अत्यंत दुर्लभ असा वर प्रदान करतात. या सेवेने देवी लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात. कार्तिकी एकादशीच्या दिवशी गाईच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय, आणि कार्तिकी एकादशी ही आपल्या विठ्ठलाला समर्पित आहे. भगवान विष्णू हे एक विठ्ठलाचाच अवतार आहे आणि म्हणून या दिवशी गायीची सेवा आवर्जून केली जाते. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवता निवास करतात. गाय ही अकरा रुद्रांची आई आणि आठ वसूंची कन्या आहे. बारा आदित्यांची बहीण आहे आणि ती अमृत दूध देणारी गाय आहे आणि गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गायीला देवाच्या वरचे स्थान दिले गेले आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे आणि ते कर्ज तुम्हाला परतफेड करायचं असेल, म्हणजेच कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा इतर तुमची कोणतीही शारीरिक मानसिक इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. जर तुम्ही हा उपाय या दिवशी केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तसेच जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या सतत अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर या कार्तिकी एकादशीला हा उपाय तुम्ही नक्की करा. या उपायाने शंभर टक्के तुम्हाला फळ प्राप्त होईल. तसेच तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे देखील नष्ट होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या कार्तिकी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा पवित्र दिवस दाखवला. यानंतर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल घालायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र होतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या देवघरातील देवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची, विठ्ठलाची किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर अष्टगंध, पिवळी फुलं, पिवळ्या कलरचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्ही शनिवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. शनिवारी नाही शक्य झाले तर मग तुम्ही रविवारी सुद्धा संपूर्ण दिवसभर हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक स्टीलचं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल आणि त्या ताटामध्ये आपल्याला त्या कुंकवाच्या गंधाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या सुद्धा द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही आणि स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटावर पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे आणि त्या पाटावर आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी किंवा बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. गाय वासराची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे आणि तिथे एक तुपाचा दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे. सर्वप्रथम तिथे तुम्हाला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गाई वासराची सुद्धा पूजा करायची आहे आणि हे जे तामण आहे तर हे तिथे आपल्या पाटावरती ठेवायचं आहे. यानंतर ज्या ताम्हणामध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढलेलं आहे तर त्या स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला जिथे स्वस्तिकचे चार बिंदू हे एकत्र होतात तर त्या मधोमध बिंदूवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती भिजवून घ्यायची आहे दोन तीन तास अगोदर आणि यानंतर थोडीशी चणा डाळसुद्धा तुम्हाला त्या गुळाच्या खड्याशेजारी ठेवायची आहे आणि त्यावरून तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे.
चणा डाळ जी आहे तर ती साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि तुळशीला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यानंतर तिथे तुम्हाला त्या स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करायची आहेत. तिथेच बसून एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळासाठी तिथेच ते ताट तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर एक तुम्हाला तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकवरती आपण जो गुळाचा खडा ठेवला होता, जी चणाडाळ होती आणि दोन तुळशीपत्र आहेत, तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे पाणी आणि तो नैवेद्य घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गाईला हळद कुंकू लावायचं आहे. गाईच्या पायावरती हे पाणी टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने गाईला ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. जर गाईचा जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर असे म्हटले जाते की तिथूनच तुमचे दिवस हे बदलायला सुरुवात होते. तुमचं आयुष्य हे बदलून जातं, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागते. आणि जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला होतो तेव्हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या तिथेच नष्ट होत असतात. आणि जर तुम्हाला तुमच्या हाताने गाईला ही वस्तू खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून तसेच गाईला खाऊ घातले तरीसुद्धा चालेल. यानंतर शक्य असेल तर गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की आपण गाईला प्रदक्षिणा केल्या तर आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्यफळ प्राप्त होते. गाईला स्पर्श केल्याने आपल्या घरातील सर्व वास्तुदोष हा दूर होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणून शक्य असेल तर गाईला स्पर्श करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती उचलून तुमच्या घरात आणायची आहेत. तुमच्या घरात तुम्हाला ठेवायचे आहेत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. याने आपलं घर हे पवित्र होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो या कार्तिकी एकादशीला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहेत. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.